yawal येथील ST आगारात गुरुवारी सायंकाळी पथनाट्याच्या माध्यमातून पर्यावरण दिनानिमित्त वृक्षारोपण आणि संगोपन संदर्भात जनजागृती करण्यात आली. माझे झाड माझे जबाबदारी या नाटिकेचे सादरीकरण या ठिकाणी करण्यात आले. नोकरीच्या शोधात आहात तर तुमच्यासाठी सुवर्णसंधी. yawal शहरातील सरदार वल्लभभाई patel इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये नोकर भरती सुरू आहे. व्हाईस प्रिन्सिपलच्या 2 जागा, कोऑर्डिनेटरच्या 2 जागा, क्लार्कच्या 2 जागा, असिस्टंट टीचर यामध्ये मॅथ, इंग्लिशसह विविध विषयाच्या 18 जागा, त्याचप्रमाणे ड्रॉइंग टीचर 2 जागा, क्रीडा शिक्षक 3 जागा, कम्प्युटर टीचर 3 जागा, तर इतर 2 जागा या जागेसाठी नोकर भरती केली जात आहे. यासाठीचा इंटरव्ह्यू दिनांक 8 june रोजी sakali 10 वाजेपासून Sardar Vallabhbhai Patel English medium school, Krishnatara Nagar, Yawal येथे सुरू होणार आहे. तेव्हा या संधीचा लाभ घ्या आणि इंटरव्ह्यूसाठी आजच तयारी करा. yawal येथे जागतिक पर्यावरण दिनानिमित्त येथील बस स्थानकावर पर्यावरणाच्या संदर्भात जनजागृती करण्यात आली. ही जनजागृती पथनाट्याच्या माध्यमातून करण्यात आली. माझे झाड माझे जबाबदारी या शीर्षकाअंतर्गत yawal बस स्थानकावर पर्यावरण संदर्भात सर्व नागरिकांना पर्यावरण संरक्षणाची ही आपापली जबाबदारी आहे आणि ती आपण पार पाडली पाहिजे असा संदेश देण्यात आला. त्याचप्रमाणे प्लास्टिकचा वापर टाळावा अशा देखील सूचना पथनाट्याच्या माध्यमातून करण्यात आल्या. पथनाट्य सरस्वती विद्या मंदिर व कनिष्ठ महाविद्यालयाचे उपशिक्षक डॉक्टर नरेंद्र महाले लिखित होते. या पथनाट्यामध्ये संचित कोळी महाराज, यश वारके त्यांच्यासोबत स्वतः डॉक्टर नरेंद्र महाले यांनी सादरीकरण केले. हे सादरीकरण लक्षवेधी ठरले होते. या कार्यक्रमाला जागरण गटाचे तालुका प्रमुख दिनकर क्षीरसागर, प्रभू जाधव, सलील महाजन, नितीन महाजन, राकेश कोलते, भरत महाजन, डॉक्टर धीरज चौधरी, डॉक्टर पुरुषोत्तम ठोंबरे, हिमांशू पाटील, घारूदादा आगार व्यवस्थापक दिलीप महाजनसह आदींनी परिश्रम घेतले.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं जैसे smart classes, Highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जंपिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ। तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स are limited. आज ही एडमिशन कराएं Modern English Medium School, Yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School Yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
अरे, कुठे निघालास? कुठे निघाला? कुठे निघाला? नाही, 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 असं नाही बोलायचं. मी शिक्षक आहे. हा, शिक्षक, तू कुठे चालला? अरे, थंड्या पाण्याने तुझी बायको आंघोळ करत नाही, तू लाकडं तोडतोय, झाडं तोडतोय, झाडांची कत्तल करतोय, हे चुकीचं आहे. मग? नाही, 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 असं नाही. माझ्याजवळ पैसा आहे, मी हीटर लावेल, हे जरी बरोबर असलं तरी झाड तोडणं हे चुकीचं आहे. हो, हे चुकीचं आहे. अजिबात झाड तोडायचं नाही. झाड तोडल्यानं काय होतं असा प्रश्न मला करतोय. अरे, झाड तोडल्यामुळे अनेक प्रकारच्या त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न उद्भवतात, अनेक प्रकारच्या समस्या त्या ठिकाणी येतात. आणि तुला माहिती आहे, आजची तारीख आहे 5 june. आजची तारीख आहे 5 june.
हा, त्या मेंबरचा वाढदिवस आहे, मटण राहील ना.
अरे नाही रे बाबा, तुम्ही एक तारीख कुठल्या मेंबरचा आहे?
असं असं म्हणजे मेंबरचा वाढदिवस की तुला मटण भेटतं खायला, जेवायला भेटतं, म्हणून तुझा त्या दिवस तारीख लक्षात राहते, तो वाढदिवस लक्षात राहतो.
हा.
अरे अजिबात नाही. अरे मेंबरचा वाढदिवस आज नाही, आज 5 june आहे, आज जागतिक पर्यावरण दिन आहे. आणि जागतिक पर्यावरणानिमित्त या ठिकाणी झाडांचं संगोपन करणं, पर्यावरणाचं रक्षण करणं ही शपथ घेणं प्रत्येक नागरिकाचं या ठिकाणी काय आहे, कर्तव्य आहे. कळालं का तुला?
काय पर्यावरणाची भाजी
पर्यावरणाची भाजी नाही, पर्यावरणाचं रक्षण.
नवीनच आहे. अबे पर्यावरण दिवस आहे आज. दिवस आहे कोणाला दिवस आहे?
आज अरे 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 अरे, कोणाला दिवस नाही, आजचा जो दिवस आहे दिवस हा 5 june आहे.
हा,
june महिन्याची आज 5 तारीख आहे आणि ही जी 5 तारीख आहे ही जागतिक पर्यावरण दिन म्हणून साजरी केली जाते.
असा आहे.
आणि या दिवशी प्रत्येक नागरिक आपल्या पर्यावरणाविषयी आपल्या हक्क आणि कर्तव्याची जाण असणारा प्रत्येक नागरिक या ठिकाणी पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी हा त्या ठिकाणी उभा असतो. तो एक तरी झाड या ठिकाणी लावतो, तो झाडांना पाणी घालतो, झाडं त्या ठिकाणी वाढवतो आणि वृक्षारोपण करतो.
या झाडाला याचा दिन आहे बा असं
हो, नक्की नक्की नक्की. आज झाडं लावा. तुझ्या गावात वृक्षारोपण झालंय का रे?
आमचं जंगलच आहे. पण डॉक्टर साहेब, माझं एवढं म्हणणं आहे, ज्या गोष्टी आम्ही झाडं तोडतो ते आम्हाला बोलता तुम्ही, बरोबर? आणि तुम्ही प्लास्टिकच्या थैल्या वागवता, बरोबर आहे? थोडाही तुमचे जवान पोरं थोडाही चालायचं असतं तरी गाडी काढता. मग तुम्ही जल प्रदूषण करता ना वायू प्रदूषण करता, त्याचा प्रश्न.
छान छान छान. तू जरी गावाकडचा असला तरी तुला पूर्ण ज्ञान आहे की पर्यावरणाचं रक्षण कसं केलं पाहिजे. नक्कीच नक्कीच याच्याकडून आपण शिकलं पाहिजे की या ठिकाणी प्लास्टिकचा वापर आपण टाळला पाहिजे.
रावेर faijpur वाले.
पाणी अडवा पाणी जिरवा यासारख्या शासनाच्या ज्या योजना आहेत त्याचा आपण काय केला पाहिजे, अवलंब केला पाहिजे. नक्की नक्की तुझ्याकडनं शिकण्यासारखं फार आहे. बरं, तुझ्या गावामध्ये वृक्षारोपण होतं का?
ते मागे आले होते बा 4-5 जण वृक्ष लाई गेले, पण संध्याकाळी बकऱ्या आल्या, काही घेतलं ते बकऱ्याच्या पोटात उरले ते.
म्हणजे वृक्षारोपण झालं आणि बकऱ्या खाऊन गेल्या.
हा, खाऊन गेले बकऱ्यांच्या पोटात.
हे झाड कुठे गेलं मग ते? बकऱ्याच्या पोटात. वा वा वा, छान. म्हणजे वृक्षारोपण केलं जातं आणि वृक्षारोपण केल्यानंतर फोटो पण काढले होते का रे?
फोटो फोटो तर तिथं टायमाला 4-4 फोटो काढता आणि खणणारे मागे राहता, ते लोक उभे राहता.
हो, बरोबर बरोबर बरोबर. तुझं म्हणणं अतिशय बरोबर आहे की वृक्षारोपणाच्या वेळी प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. आपण वृक्षारोपण करत असताना वृक्ष लागवड झाल्याच्या नंतर फक्त लावून फोटो काढण्यापुरता फक्त वृक्षारोपण त्या ठिकाणी करू नये, तर वृक्षाचं संगोपन करणं गरजेचं आहे. यानं या ठिकाणी बरोबर मुद्दा उपस्थित केलाय की त्याच्या गावामधील काही नागरिकांनी झाडं लावली, सकाळी झाड लावलं आणि संध्याकाळी झाड बघितलं तर बकरीच्या पोटात.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता 5वी ते 10वी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता 5वी ते इयत्ता 10वी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग, अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता 5वी ते इयत्ता 8वी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता 5वी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा. PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam science and technology विभाग. इयत्ता 9वी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता 10वी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585 261 247.